ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा. महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे उमेदवार महेश कोठे यांना समाजातील विविध स्तरातून मोठ्या प्रमाणात पाठिंबा वाढू लागला आहे. सुशील रसिक सभागृह येथे महेश कोठे यांना निवडणुकीत पाठिंबा देण्यासाठी जत्रेसारखी गर्दी झाली होती. महेश कोठे शहर उत्तर मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या तुतारी या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. पदयात्रा, कॉर्नर बैठकांच्या माध्यमातून महेश कोठे हे मतदारांपर्यंत पोहोचण्यात यशस्वी झाले आहेत. त्यामुळे यंदा मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळत असल्याचे चित्र आहे. यंदा वारे फिरले असून शुक्रवारी सकाळी सुशील रसिक सभागृह येथे महेश कोठे यांना पाठिंबा देण्यासाठी विविध सामाजिक संघटनांनी गर्दी केली होती. शहरातील गवळी समाजातील लोकांनी महेश कोठे यांना पाठिंबा देत असल्याचे पत्र दिले. गवळी समाज अंतर्गत येणारे श्री महालक्ष्मी मंदिर ट्रस्ट, सिदाजी आप्पा सामुदायिक विवाह संस्था, अखिल गवळी समाज महासंघ, गवळी समाज कृती समिती, श्री शिवपार्वती प्रतिष्ठान, श्री महालक्ष्मी सांस्कृतिक भवन, आप्पाश्री प्रतिष्ठान आदींसह राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष, वडार समाज संस्था, जयमल्हार तालीम संघ, श्री मडिवाळेश्वर माजदेव परीट युवक कल्याणकारी बहुउद्देशीय संस्था, छत्रपती संभाजी महाराज प्रतिष्ठान, मल्हार प्रतिष्ठान, चौदा एप्रिल बॉईज, निवृत्ती कर्मचारी समन्वयक समिती, सत्यशोधक बहुजन आघाडी, शिवराणा प्रतिष्ठान, नाथपंथी डवरी गोसावी समाज बहुउद्देशीय संस्था, शहर जिल्हा ऑटो रिक्षा संघटना आदींनी जाहीर पाठिंबा दिला.
सोलापूर शहर उत्तर, मोहोळ आणि पंढरपूर अशा विभागामधून उमेदवारांना जाऊन पाठिंबा जाहीर करणं आपल्या भटक्यामुक्ताच्या वतीने आणि त्यानंतर त्या भागामध्ये जेवढेही भटक्यामुक्त जाती जमातीचे वस्त्या आणि समाज ज्या ज्या ठिकाणी आहेत, जेवढेही आहेत ते एक एक मत कोणाचंही वाया न जाऊ देता उमेदवार आपले अधिकृत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेबांचे शहर उत्तरमध्ये महेश अण्णा कोठे या ठिकाणी आहेत, महाविकास आघाडीतर्फे आहेत. तर त्यांच्यासाठी आम्ही सगळ्या वाड्या वस्त्या गाव भटक्यामुक्तांचे जिथे जिथे आहेत आम्हाला पूर्व पूर्वीपासूनच आमचं स संघटना म्हणून आम्ही काम करत आहोत. त्या ठिकाणी आम्हाला सगळे ओळखतात, माहिती आहे आणि त्यांचं पूर्ण मिटिंग एकत्र करून अथवा अण्णांनी सांगितलेल्या सजेशनप्रमाणे मेळावा देखील या ठिकाणी आम्ही घेणार आहोत आणि त्या पद्धतीने म भरपूर मतदान, शंभर टक्के मतदान सगळं या ठिकाणी करून घेणार आहोत. या ठिकाणी शिकलगर समाज, कतारी समाज, काशीकापडी समाज, नाथपंथी डवरी समाज, वैदू समाज, जोशी समाज, गोंधळी समाज, मसनजोगी समाज, बोई समाज, मदारी समाज, रजपूत बांटा समाज असे सगळे समाज जेवढेही या ठिकाणी आहेत भटक्यामुक्तांमधले त्या सगळ्या वस्त्या वाड्यामध्ये आम्ही सतत काम करत असतो. प्रश्नाशी आम्ही निगडीत आहोत, संबंध आहे सगळ्यांशी. त्या ठिकाणी हे प्रश्न समस्या भटक्यामुक्तांचा महेश अण्णा ता कोठे यांच्याकडून सुटले जातील आणि सोडवतील आम्हाला शंभर टक्के खात्री आहे. आणि त्यात देखील विशेष म्हणल्यानंतर शरद पवार साहेबांचा आदेश लक्ष्मण माने साहेबांना संघटनेच्या वतीने आहे, त्याप्रमाणे आम्ही कुठलीही अपेक्षा, कुठल्याही कोणाच्याही अपेक्षाला कुठेही कोणी बळी जाणार नाही. या ठिकाणी महेश अण्णाचाच निवडून येण्यासाठी भरघोस मतं मिळवून देण्याचं काम आम्ही या ठिकाणी करू. पाठिंब्याचं पत्र या ठिकाणी लक्ष्मण माने साहेबांच्या सहीने महाराष्ट्र राज्याचं पत्र या ठिकाणी महेश अण्णांना या ठिकाणी सादर केलेलं आहे.
भारत जाधव, मराठा समाजतर्फे मडकी वस्ती राजीव गांधी झोपडपट्टी यांच्यातर्फेच आम्ही महेश अण्णा कोठे यांना पाठिंबा देत आहे.
मी सोलापूर वडार समाज संस्थेचे अध्यक्ष आहे. गेले वीस पंचवीस वर्ष झाले संस्थेचा अध्यक्षच आहे. कारभार आम्ही सर्व पदाधिकारी आणि संप्रदाय आमचा मोठा लक्ष्मण महाराजांनी फार मोठा संप्रदाय त्यांनी स्थापना केलेला आहे. आम्ही कित्येक वर्षापासून आजपर्यंत महेशअण्णा कोठेच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत. काय आमचा समाज त्यांना पूर्ण पाठिंबा आम्ही जाहीर केलेला आहे. काल आम्ही पत्रसुद्धा दिलेलं आहे लेटर हेड मी आमच्या सेक्रेटरी आणि अध्यक्षांच्या ह्याच्याने, तर आमचं स पूर्ण आमचं त्यांना सका सं पाठिंबा राहील.
मी राजेंद्र मच्छिंद्र देवगण, नाथ संघटना व नाथजोगी समाज सुधारक मंडळ राष्ट्रीय उपाध्यक्ष मी बोलतो. आमचा समाज इथं पूर्ण उत्तर भागामध्ये आहे. नाथ नाथपंथी डवरी गोसावी समाज. आम्हाला शरद पवार साहेबांचं हात बळकट करायचे आहेत आणि भटक्या जाती जमातीमध्ये मध्ये त्यांनी त्यांचा फार मोठा म्हणजे आम्हाला हात आहे. आणि महेश अण्णा हे उमेदवार आहेत उत्तरचे आणि नगरसेवक असल्यापासून आम्ही त्यांच्या जवळ आहोत. त्यांनी आम्हाला भरपूर मदत केलेली आहे. प्रत्येक शब्दाला त्यांनी मान देऊन त्याचं फॉलो करून ते आमचे कामं केलेले आहेत. आम्हाला विश्वास आहे शंभर टक्के की अण्णाशिवाय उत्तरला पर्याय नाही. गेल्या वीस वर्षामध्ये काही कामं झालेली नाही आहेत. आमच्या समाजाकडे कोण परकून बघितलेलं नाही आहे. अण्णांनी I T park Dongaon रोडला तयार केलेला आहे. त्या ठिकाणी कमीत कमी आपल्या सोलापूरची दुर्दशा अशी आहे की पोरं तर शिकलेत, पण शिक्षणासाठी पुणे मुंबईला जाऊन स्थायिक व्हायला लागलेत आणि त्यांच्या आईवडील मुलापासून वंचित व्हायला लागलेत. ही फार दुर्दैवाची गोष्ट आहे. तर ह्याच्यावरती अण्णांनी एक तोडगा म्हणून ते I T park चालू करणार आहेत आणि त्याचं काम होत येईल आणि ते आमदार झाल्यानंतर हे शंभर टक्के काम होईल. एवढंच नाही तर अण्णा सोलापूरसाठी झिजतील एवढी मला गॅरंटी आहे. आणि आमच्या म्हणजे मुलाला वडिलापासून तुटण्याची पाळी येणार नाही, कारण कुटुंब एकत्रित राहील. कारण पूर्ण सोलापूरमधले साठ टक्के ते सत्तर टक्के टक्के मुलं बाहेरल्या शहरामध्ये नोकरीसाठी जातात, पण आई वडिलापासून वंचित असतील. आणि तसं पाहायला गेलं तर अण्णांनी भरपूर काम केलेलं आहे. नगरसेवक असतानाच पाण्याच्या टाक्या, रस्ते, ड्रेनेज लाईन इकडं फार लक्ष दिलेलं आहे आणि ते सक्सेसफुल काम केलेलं आहे. आणि ह्याच्या पुढं आमदारकीचं सुद्धा सक्सेसफुल काम करतील आम्ही असं ईश्वराला प्रार्थना करतो. व आमचा साहेबांना नाथपंथी डवरी गोसावी समाजाचा जाहीर पाठिंबा आम्ही आज डिक्लेअर करतो आणि अण्णा चोवीस तारखेला निकाल लागणार आहे आणि तुम्ही मंदिरमध्ये काळभैरवनाथ जयंतीचा उत्सव आहे, त्या उत्सवाला तुम्ही शंभर टक्के येणार आणि गुलाल उधळून जावा अशी आमची समाजामार्फत तुम्हाला कळकळीची विनंती आहे.
प्रभाग पाच, मडकेवस्ती, वारदनगर, बाळे, केगाव, चौतरा, पुनानाका, पठाणचाळ या ठिकाणी पूर्ण घिसाडी समाजाचा पाठिंबा आम्ही महेश अण्णाला देत आहोत.
मी गायत्री सोपान खांडेकर, शहर उत्तरमधून धनगर समाजाच्या वतीने सर्व महिलांकडून माननीय कोठे सरांना पूर्णपणे पाठिंबा आहे.
मी हनुमंत महादेव पवार, प्रभाग पाचमधील मतदार आहे. गेल्या वीस वर्षापासून या भागाचा आमदार विजयकुमार देशमुख हे आमचं शहर उत्तर अतिशय घनिष्ठ पद्धतीनं वाईट झालेलं आहे. त्याचा वनवास संपवायचा असेल तर येणाऱ्या विधानसभेमध्ये कर कर्तबगार आमदार म्हणून महेशांना कोठे यांना सर्व लोकांनी, सोलापूर शहरातल्या सर्व मतदारसंघातल्या लोकांनी हातभार लावून प्रचंड मतं निवडून आणावं आणि आमच्या समाजाच्या वतीनं शहर उत्तरमध्ये जिथे जिथे मातंग वस्ती आहेत त्या त्या मातंग वस्तीमध्ये जाऊन आम्ही अण्णासाठी लीड प्रचंड मताचा लीड देऊन त्यांना निवडून आणण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत.
मध्ये या मालकशाहीला कंटाळून किंवा त्यांच्या त्रासापोटी गल्लीतले कुठले तरी काम नाही, काय नाही, काहीतरी सांगितलं तर परत आम्ही इकडे आहे तिकडे असं सांगून तरी म्हणजे मुलांना टाळाटाळी किंवा नागरिकांना तिथले टाळाटाळी, काहीतरी काम सांगून आपण आपला नेता म्हणून आपण काहीतरी काम विचारायला जातो पण ते आपल्याला डावलून ते काहीतरी दुसरंच करतात, भलतंच त्यांचं काम चालू झालेलं असतं तिथं. इथं फक्त महेश अण्णा कोठे हे नावच बस आहे सगळ्याला, काय फक्त हे नावच बस. कारण अण्णा नगरसेवक असताना तेवढे शैक्षणिक संस्था उभारू करू शकतो तर आमदार झाल्यावर काय करू शकतो तुम्हाला एवढं मी सांगू शकतो की फक्त I T पार्कचं नाव ऐकल्यानंतर ना त्यांच्या तिथं पूर्ण अख्खा हे झालेलं आहे, धास्ती भरलेली आहे. जो वीस वर्ष झोपलेला कुंभकर्ण आहे ना, तुतारीचा आवाज असला आवाज जर तुतारीचा आला का नाही, पूर्ण कुंभकर्ण जागा झाला आणि प्रचाराला निघालाय, घरातून बाहेर निघालाय. काय कोण आलंच नाही या तर मी तुम्हाला त्यांच्या कामाबद्दल काय सांगू, कोण येतच नाहीत. पहिल्यांदा अण्णा आले तिथं आम्ही सगळ्यांनी मिळून त्यांचा सत्कार केला, कारण आम्हाला एक आशेचं किरण आहे अण्णा महेश कोठे अण्णा यांचं एक नावा नावात एक दम आहे, कारण त्यांनी अनेक कामं असं करून दाखवलेत की ते कोणाला सहजासहजी जमत नाही. अण्णांचं वाढ नसताना सुद्धा अण्णांनी आमच्या घरापासले ते बगीचा मंजूर करून दिलेला आहे पूर्ण. त्याच्यामुळं अण्णांवर पूर्ण विश्वास आहे आम्हाला. यावेळेस अण्णा नक्कीच प्रचंड मताने विजयी होऊन येतील म्हणजे येतीलच आणि आम्ही करून दाखवूच.
सर सल्लागार या समितीवर आहे. सोलापूर शैक्षणिक कला संघटना अण्णांच्या पाठीमागं आहे. आमचे जे पालकवर्ग आहेत, आमचे जे सदस्य आहेत, त्या सर्वांनी महेश अण्णांना निवडून आणायचं आम्ही काय ध्यास घेतलेला आहे. आमचा संपूर्ण आमच्या संघटनेचा, आमच्या पालकांचा, सर्व शिक्षकांचा त्यांना पूर्णपणे पाठिंबा आम्ही जाहीर करतो आहे.
राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष एकोणीसशे छप्पन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संस्थापक हे जे एक एक विचाराचे जे चळवळ चालवणारे सगळे जे संघटक आहेत ते आता एकत्रित झालेलं आहे. कारण हे भाजप हे आंबेडकरीच्या विरोधात आहे, कारण यांना संपवण्याचं काम या ठिकाणी आंबेडकर संपवण्याचं काम नाही काय भाजप सरकारनं करत आहे आणि हे संपवणं बघू बघू बघत आहे. तर त्यासाठी सगळा आंबेडकर समाज एक झालेला आहे आणि महाविकास आघाडीच्या जाहीर पाठिंबा देत आहेत. दिवसेंदिवस हे आंबेडकर चळवळीचे नेते हे महाविकास आघाडीच्या उमेदवाराला जाहीर पाठिंबा देत आहेत. त्या पद्धतीने शहर उत्तरचे एकमेव आणि लाडके शहर उत्तरचे आमदार महेश अण्णा कोठे हे हजारोच्या पन्नास हजारच्या लीडनं या ठिकाणी आल्याशिवाय राहणार नाहीत आणि सगळा आंबेडकर समाज एक झालेला आहे आणि बीजेपी हे आम्ही इथून तडीपार केल्याशिवाय शांत बसणार नाही, या ठिकाणी मी असं आव्हान करतो.
अधिकृत उमेदवार घरकुलचे भाग्यविधाते आमचे श्रद्धास्थान आदरणीय महेश अण्णा कोठे यांना आज सकूळ सगळे समाज सोलापूरच्या वतीने आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा देत आहोत. आमच्याकडे सध्या तरी या मतदार उत्तर मतदारसंघामध्ये कमीत कमी चारशे तर घरे आहेत, चार साडेचारशे घरे आहेत उत्तर मतदारसंघामध्ये.
बावीसशे मतदान आहेत.
पार्टी ऑफ इंडिया गटाचा पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष, नवनियुक्त महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष जकापाजी कांबळे, आमचे जिल्हाध्यक्ष धर्मा माने, अल्पसंख्याकचे जिल्हाध्यक्ष सिकंदर शेख, आमचे इम्रानभाई, वाहतूक संघटनेचे अध्यक्ष, सर्व पूर्ण गवई गटाचे अध्यक्ष इथे आज जमलेलो आहोत. आमच्या गवई साहेबांच्या आदेशानुसार महाविकास आघाडीची आमची युती असून महाविकास आघाडीच्या प्रत्येक उमेदवाराला आम्ही भेटी देऊन त्यांना पाठिंबा जाहीर करत आहोत आणि आज ठिकाणी आम्ही अण्णांना आमच्या संघटनेतर्फे, आमच्या पक्षातर्फे पूर्ण जाहीर पाठिंबा जाहीर करतो.
लक्ष्मीनारायण दासरी, मी युनिक टाऊनमधून आलो आहे, जुना विटी घरकुल. तर काल रात्री प्रथमेश दादा प्रथमेश दादा आपल्या युनिक टाऊनमध्ये येऊन सभा वगैरे झाली होती काल रात्री. तर तसंच आमचा सगळा युनिक टाऊनच्या रहिवाशांचा सगळा सगळ्यांचा पाठिंबा आमच्या प्रथमेश दादांना आणि महेश अण्णांना राहणार आहे. Thank you.
महिला बचत गटाकडून आम्ही महेश अण्णा सरांना पूर्ण पाठिंबा देतो.
विनायक लक्ष्मण सीतासावंत, भीमगर्जना तरुण मंडळाचा अध्यक्ष आहे आणि मी महेश अण्णाला पाठिंबा देत आहे.
निर्भर बचत गटातर्फे आम्ही अण्णांनाच पाठिंबा देणार.
मी संजय शिंदे, संजय देवदास शिंदे. अण्णाला माझा आमच्या मातंग समाजाचा पूर्ण जाहीर पाठिंबा आहे.
आनंद समाधान.
की स्वइच्छेने लोक या ठिकाणी येऊन मला जाहीर पाठिंबा देत आहेत. ऑलरेडी ते काम सुरू केलेलं आहे त्यांनी आणि सगळीकडचं वातावरण आपण पाहिलं, पदयात्रा असेल किंवा आमच्या मिटिंग असेल, त्या सगळ्या ठिकाणी लोक स्वइच्छेने येत आहेत. उलट आम्ही पोचायला कमी पडतोय आणि वेळ द्यायला कमी पडतोय. बऱ्याच ठिकाणी असेच आहे किंवा वेळ दिलेल्या ठिकाणी सुद्धा तास तास दीड दीड तास लेट जायची पाळी यायला लागली आहे. कारण एवढ्या लोकांची मागणी आहे तिथं भेट आम्हाला भेट देण्यासाठी किंवा त्यांचे त्यांना येऊन आम्ही काहीतरी बोलावं आणि शंभर टक्के ते लोक कामाला लागलेले आहेत. मी निश्चित सगळ्यांचा मनापासून आभारी आहे की आपण माझ्यावर जे विश्वास दाखवत आहे, वीस वर्षात ज्या आमदारांनी काही काम केलं नाही त्यामुळं तुमच्याकडून माझ्याकडून फार मोठ्या अपेक्षा लोकांच्या वाढलेल्या आहेत आणि मी शंभर टक्के त्या पूर्ण करण्यासाठी जीवाचं रान करेन एवढं सांगतो. त्यांनी दिलेल्या मताशी प्रामाणिक राहीन, त्या दिलेल्या मताचं मी चीज करून दाखवेन एवढं ह्या निमित्ताने मी सगळ्यांना सांगू इच्छितो.